तर तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे गणपती आज बसणार आहे. पण गणपती बसायच्या दहा दिवसा आधीपासूनच लागलो होतो भाऊ आपण काम आले. तर मी सगळे व्हिडिओ बनवून ठेवले, तर एकत्र करून तुम्हाला दाखवू राहिलो. तर इथं बा एक पृष्ठ मी पहिले कापून घेतलं, त्याच्यावर लावला भाऊ एक साधा कागद. काहीतरी वेगळं करायला पाहिजे, पण हरवर्षी पचका होते, पण या वर्षी पचका नाही होऊ देणार आहे, कारण हे बा काय भारी दिसून राहिलं. त्यात आपले अक्षय होता मदतीले, म्हणजे मित्रपरिवार असतोच आपल्याला मदतीले. इथं मी बी चालू केलं, म्हणजे स्वतःचं घरचं असल्याचं करावंच लागते. मग इथं आम्ही पाईपा आणले, तर ते झाले लहान मोठे भाऊ, एल्बो झाला मोठा आणि ते पाईप झाले लहान. कसे तरी आम्ही काळ्या घुसव घुसव जॉईन करून काहीतरी केलं. मग इथं अजून डोक्यात एक दुसरी आयडिया आली, थर्माकॉल होतेच घरी, ते घेतलं, त्याच्यावर लाइटिंग लावली आणि त्याच्यावर लावलं हो कापूस ढगपा ढग आता. तर हे बघा काय मस्त झालं. त्याच्यानंतर इकडे पहा, क्या बात आहे, आवडत आहे की नाही जरा सांगा बा. आणि इथे आपली मानसी बी आली होती मदतीला, म्हणजे एक एक दिवस कोणी ना कोणी आपण बोलावून घेतलं कामाले, ते कामाला कोणी ना कोणी पाहिजेच असते.
आणि जे आणि.
काही आम्ही थोडंफार बनवलं होतं, ते म्हटलं पहिले लावा लागते, कारण एकच दिवस राहिला होता गणपतीला. मग इथे झाडू बिडू मारून घेतला जरासा आणि म्हटलं चल म्हटलं मानसीला आपण पहिले लावून घेऊ भाऊ. हे पाईप बिप जे राह निघाले होते बा, ते लावलेले पाईप बी निघाले होते. मग परत हे केलं, कागद बिगद काढले. आता पा इथं काहीतरी वेगळं करायच्या हिशोबाने एक रोड बनवला. त्याच्यानंतर हे बा लाइटिंग बिटिंग कशी दिसू राहिली, थोडं थोडं दाखवू राहील तुम्हाला होऊन राहिलं तसं, कारण एकदम तर होत नाही, दहा दिवस लागले. बा हे बी बनवून ठेवलं, बॉर्डर बिर्डर, म्हणजे एकूण एक गोष्ट अशी प्रॉपर करून ठेवली थर्माकॉलची वगैरे. आणि आता बा हे पहा आपले, आहा क्या बात आहे. तर असं दिसून राहिलं आपलं डेकोरेशन. कसं वाटू राहिलं मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि या डेकोरेशनची जर एक एक स्टेप पाहायची असेल तर आपल्या युट्यूब चॅनलला Live With Gaurav, तिथे मी पुरा व्हिडिओ टाकणार आहे, तिथं तुम्ही पाहू शकता. तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर फॉलो बी करा भाऊ. जुगनू.